काका.
हम्म, काका आहे. हाय गाईज, हाय म्हण, हाय कर. हम्म. तर hi guys, welcome or welcome back to my YouTube channel. तर खूप बस ना बिल्लू, हाय. हाय. तर आज खूप दिवसांनंतर मी व्लॉग करते. आत्ता ग हात जोडते पिल्लू, हात जोडते माझे. तर खूप दिवसांनंतर आज मी व्लॉग करते, कारण त्याचं रिझन पण आहे. तर जेव्हा केव्हा पण मी ठरवते ना की डेली व्लॉग करायचं किंवा कायम डेली व्लॉग चालू केलं की काय ना काहीतरी वाईट होतंच, आणि यावेळेस पण तसंच झालं. तर मी आले एक महिन्यापूर्वी इकडे गावाकडे. ओ गो ओ गो, तिकडं नाही जायचं. तर एक महिन्यापूर्वी आले आणि आल्यानंतर मी इकडं आले कारण काय मी इकडं आले कारण माझे मेकअपच्या ऑर्डर होत्या, एक महिना तरी ऑर्डर होत्या, तर अजून पण चालूच आहे. तर आल्यानंतर ही आमची पोरगी काय करून देणार नाही आता. तर आल्यानंतर आजोबा आमचे अचानक एक्सपायर झाले. तर दोन महिने आजारी होते ते, तर अटॅक येऊन गेलेला त्यांना. दोन महिने त्यांच्या हॉस्पिटलची वारी चालूच होती आणि एक महिना झाला त्यांना एक्सपायर झाले. एक महिना झाला तर मला पण बरं वाटत नव्हतं. काय पैया पैया टाकला मी तुला काय सांगितलेलं, पैयाच्या पाया पडायचा, पैया का टाकला तू? हां, तू बॅद गर्ल आहेस का? बॅद गर्ल आहेस का तू? तर तर म्हणून मी Vlogging वगैरे काय केलं नाही आणि ते बरं पण नाही दिसत. तर आजपासून मी Vlogging चालू करते आणि मागे दोन तीन तीन चार व्लॉग व्लॉग्स असतील मुंबईतले, तर मी ह्या व्लॉगनंतर मी ते व्लॉग टाकीन. आणि हे पण आलेत आता दहा पंधरा दिवसांच्या सुट्टीवरती, कारण आता मामाला पण भेटायचं आहे आणि परत काय सुट्टी नाही आहे त्यांना. तर मध्ये पण वातावरण जरा गरम झालेलं आणि तेव्हा सुट्टी काढलेली, पण तेव्हा सुट्टी दिली नाही, त्यामुळे आता आणि दहा दिवस त्यांना परत आणि सुट्टी भेटली. तर आजोबा एक्सपायर झाले तेव्हा सुट्टी के मागितलेली, पण तेव्हा जरा ते युद्धाचं वातावरण झालेलं, त्याच्यामुळे ते तेव्हा काही सुट्टी भेटली नाही. पण आता आले तर आता बघू, आता उद्या भेटायला जाणार. तर जिजा पाय अडकल ना बाळ तिथं, तर तिला आत्ताच अंघोळ घातल्या आणि तर ह्यांना घेऊन उद्या जाणार आहे.
आई आई हां आई म्हणायचं. तर ती मला श्वेता म्हणत्या, आता नाही आई म्हणायचं. आई म्हण मला, आई म्हण म्हणा, हां आई आई म्हणायचं, श्वेता नाही म्हणायचं. तर तर मागचे चार पाच व्लॉग्स असतील मुंबईतले, तर ते मी ह्या व्हिडिओ नंतर टाकेन. तर आजपासून मी स्टार्ट करते व्हिडिओज टाकायचे यूट्यूबला. इन्स्टाला चालू केले कधीच टाकायचे, जास्त नाही काय मी रोज नाही टाकत, केव्हा तर दहा दिवसातून एकदा असतं. काय श्वेता म्हणायचं, आई म्हणायचं म्हणून सांगितलं की नाही तुला? काय म्हणायचं मला यार, ही व्लॉग करून देत नाही मला. तर आज मला ऑर्डर पण आहे, छोटी ऑर्डर आहे, म्हणजे बारशाची आहे, आष्ट्यातच आहे, आमच्या इथंच आहे. आणि आज मला हेअरकट पण करायचे आहेत. तर हेअर जरा ऑइली झालेत, पण मला हेअरकट पण करायचं आहे आणि तर त्याच्यासाठी मी जाणार आहे आत्ता. तर बघू आजचा दिवस कसा जातोय. मला ही पोरगी काय करून देईना यार. आणि आजकाल मला आता व्लॉग करायचं पण मुश्किल झालं. ही इतकी दमवायला लागले, जसं कळायला लागले नाही तसं जास्तच दमवायला लागले. उलट लहान होती तेव्हा जरा बरं होतं, पण आता जशी मोठी होईल तशी आय जास्तच दमवायला लागले. मला आता काय सहन होईना बाई. फ्लिक्स पाडणार आहेत मी, कारण मला पहिलं कमेंट यायच्या की फ्लिक्स छान दिसतात तुला, तर ते आता केस मोठे झाले आहेत त्यामुळे आता फ्लिक्स पाडणार आहेत. बा बाकी काय लेंथ मी काय करणार नाही आहे, म्हणजे लेंथ आहे तेवढी ठेवणार आहे, फक्त फ्रंटचं कट करणार आहे. हाय कर. A for A for A for A for apple म्हण, A for apple, B for ball. हे आता कॅमेरा चालू आहे त्यांना म्हणून सांगणार नाही काय, लय हुशार आहे.
ही एवढी लेंथ आहे का असेल तुम्हाला भरपूर काय म्हणजे केस लॉंग असल्यावर चांगले दिसतात असं काही नाही. केस म्हणजे खराब असले की नाही केस थोडेसे लागतात. थोडं थोडं या.
तर गाईज मम्मीची रिॲक्शन बघूया, आमच्या मम्मीची रिॲक्शन बघूया. कुठं गेली?
मम्मी मम्मी
कोण आहे? हा, you cut आहे का? Step cut, step cut. होय.
म्हणजे असं जास्त स्टेप नाही मारले, सॉरी स्टेप नाहीत केले, पण लेंथ तेवढी ठेवल्या, पण आहे जरा कट झालेत असं असं एवढी लेंथ आहे. आणि फ्रंटने मला फक्त फ्लिक्स पाहिजे होते, पण असू दे केले मागचे पण. आती आती आती
कुणाला?
आती
नंदीचा आहे ह्यो.
बघा
हम्म. ताई आल्या तेव्हा.
कापलीस म्हण, कापलीस बरं जाऊन उडवलंस.
होय.
<laughs> का हो चांगलं नाही दिसत.
नाही बसल्या खाली ते सगळ्यांचे सांग सोड.
सोडून जेवतो बघ की मला.
आजारी माणूस, आजारी माणूस गाईज.
ए चला लवकर.
तर गाईज आता मी निघाले. अ बॅग घे की. अ साहेब बॅग <laughs>
पेट्रोल काय शंभर रुपये गाडी.
मॅड नाहीत.
कालचं सायकल संपलं, कालचं पेट्रोल संपलं गाडीतलं
तर गाईज आता निघालोय ऑर्डरला.
कुठे गेलाय तुडवायला?
गाणं चला ग, असले घाणेरडं नवरा देवा, लय घाणेरडा नवरा आहे माझा. स्कार्फ घेऊ का नको मी?
वेगे.
बळ म्हणून गाईज हे गाणं लावलेलं आहे.
गप्प बंद कर.
रडा रडा की
रड म्हणल्यावर रडतय, हास म्हणल्यावर हसतय.
जाता है.
कुणी घेतला तुला फुगा?
ते
फुगा कोणी घेतलाय तुला?
कुणी घेतलं तुला?
फुगा कोणी घेतला तुला? कुणी घेतला? ता कुठं आहे ना?
हा त्यानं घेतलाय.
ए तसं नाही करायचं, तसं नाही करायचं.
त्याच्यावर टाक कांदा, त्याच्यावर टाक.
हा मार मला, मला मार, मना मार, मना नको मारू, मला मानू नको, मानू नको मना, मना नको मानू.
हा, तिथे टाक. कोपऱ्यात प्रत्येकाला आणि तिथं असेल बघ, तिथं
ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग.
तिथं जरा घे इकडे बघ.
आला भाऊ ये ना.
भावई जवळ आली हा नाही भावई.
बाबाला तुम्हाला तिकडच थांबायला लागणार.
नाही नाही आम्ही इथंच थांबणार.
फक्त नोटा घेऊन या.
नोटा तुमच्या आहेत की, तुमच्या आहेत नोटा.
मी तर एक स्टॉल टाकणार आहे भावाच्या सुट्टीला मी.
कांदा तिथं सुट्ट करून होता.
Happy anniversary, happy birthday, happy anniversary. बघा सगळे बसले तिकडे. आरती केली.
त्यासनी चारा काका.
ए काकासनी दाखव की, काका दिसेना झाले तिच्या फोन मध्ये.
अगं चाललंय बघा.
अहो पप्पा एकटंच चारताय का आमासनी विचार.
हा
व्हिडिओ कधी केलाय? जाऊ दे. व्हिडिओ कधी केलाय?
काल परवा
आम्ही काय नाही विचारणार. माझं केवढा आहे बघ. अरे चारायची होती मी अजून. हो, आरती. जाऊ दे मीच खातो.
टाळ्या वाजव जिजा, जिजा टाळ्या वाजव.
जरा मोठं कर.
अगे
चहा पाहिजे.
चहा पाहिजे? ए, चहा दे रे, चहा दे रे. तुला चहा पाहिजे बाळा? माऊ कुठे आहे? माऊ कुठे आहे? माऊ कुठे आहे?
आम्ही नाहीये बाळ इथं, आम्ही नाहीये. तर गाईज आत्ता जेवून आलेलो आहे आणि आमच्या आत्तींच्या त्यांची ॲनिव्हर्सरी होती म्हणून पार्टी होती. आणि मम्मी अजून यायची आहे बाळ खालनं, थांब जरा. आली मम्मी, मम्मी आली. तर आत्ताच आलो आहे घरी आणि आमच्या मॅडम कंटाळल्यात आता. आम्ही इथे थांब, तिकडं नको जाऊ, तिकडं नको जाऊ बाई, भाऊ होते. इथनं बोलू, इथनं बोलू, चल इकडं, चल इकडं. तर चल इकडं, इकडे चल, इकडे चल की. तर छोटासाच ब्लॉग झाला. माझा पण एवढा मूड नव्हता ब्लॉग करायचा, पण तरी पण म्हटलं जाऊ दे करूया. कारण कवा पण ठरवते का नाही मी, कधी पण ठरवते की Vlogging चालू करूया, डेली Vlogging करूया, काही ना काहीतरी वाईट होतेच. त्यामुळे ह्यावर ह्यावेळेस गॅरंटी देणार नाही की डेली व्लॉग करीन, म्हणजे म्हणणारच नाही. कारण तसं म्हटलं की मग शंभर टक्के काय काही ना काहीतरी वाईट होतं. सो ह्यावेळेस काय बोलणार नाही, जसं चाललंय तसं चालाय चालू दे. केव्हा मनात येईल तेव्हा टाकणार. आम्ही मामाला जाऊन भेटून येणार आहे. ओ गो आई म्हणायचं पिल्लू, मी तुला किती वेळा सांगितले की नाही सांग. आई आई हां येता आई, आई म्हणायचं. हां हां आई, गुड गर्ल. सुधारणार नाही पोरगी श्वेता म्हणत्या मला यार. तर आली बाळ, आली थांब. तिला कवा एकदा घरात जाईन असं झाले. कुलपाची किल्ली आमच्या मम्मीकडे आहे आणि हे इथं यायला लागलेत. ओ ग मम्मी, ओ मम्मी, अम्मी आली, अम्मी आली, हाक मार मम्मीला. मम्मी म्हणालेत नाही, अम्मी म्हणत्या. मम्मी आली बघ, ओ मम्मी आली, मम्मीला हाक मार. ए ये लवकर. हा कंटाळा आलाय, लय कंटाळा आलाय आज. तर मला तिथं मेकअपच्या एक मेकअप करायला गेले होते, ऑर्डर होती, तर तिथं पण मला काही जास्त मलाच शूट भेटलं नाही, आहे साधं, तर गडबड खूप झाली. सो बारशाचं होतं त्यामुळं. आणि तर चला मी हा व्लॉग इथंच एंड करते आणि भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तर बाय बाय.
शेकी गाईज,
हां एक नंबर तुझी कंबर. वन Two three start.
फुकटची मटण. एक नंबर तुझी कंबर.
एक नंबर तुझी कंबर, शेकी शेकी.
शेकी शेकी शेकी.
काय ग बाई.
तू का रुसल्यास?
तर गाईज, हा ड्रेस ना मी खूप वर्षानंतर घालते. मला हा बसत नव्हता डिलिव्हरीनंतर, पण आता जरा तब्येत बरोबर झाली माझी, त्यामुळं बसलाय हा ड्रेस. याला काय उसवलेला वगैरे नाही आहे, तर आता बसतो.
वतलं चोप्याव सगळं. ए श्वेता, मी वॉशरूमला जाणार आहे.
हेअरकट केलेलं कोणाला ओळखलं नाही एवढं, तर आहे बरोबर आहे.
बघा होता पडेल बरं का ती. हिचा व्हिडिओ चाललाय.
लेंथ तेवढीच आहे, जरा लेंथ कमी केला पण तेवढीच आहे थोडी, एवढं ओळखून येत नाही. नाहीतर आमचे पप्पा कावले असते, पप्पांना माहीतच नाही मी हेअरकट केला आहे. आता व्लॉग बघून हा कळेल त्यांना.